या वर्षी उभारूया गुढी एका नवीन सुरुवातीची, तिला लावूया काठी आत्मविश्वास आणि स्वावलंबनाची. नेसवूया एक साडी जरतारी आयुष्यातल्या सुखदुःखाच्या धाग्यांनी विणलेली, अनुभवाची जर आणि शहाणपणाचा पदर असलेली. जोडीला लावूया खण एखाद्या चांगल्या वाईट अनुभवांचा, बांधायला दोर असू द्यावा घट्ट विणलेल्या नात्यांचा. लिंबाचा पाला म्हणजे गुढीचा मान, लिंबाचा पाला म्हणजे गुढीचा मान. वाईट विचार वाईट संगत आयुष्यातली कटुता आहे जाण, गाठी आहे अर्थात मधुरता आणि शीतलता जीवनाची. संयम, धैर्य आणि सुविचाराने आचरणात आणायची. आंब्याचा डहाळा आणि फूल प्रतीक मांगल्याचं, आंब्याचा डहाळा आणि फूल प्रतीक मांगल्याचं, अध्यात्म आणि भक्तीने आत्मसात करायचं. वर लावायचा गडू मात्र सातत्य, कष्ट आणि आशेचा, प्रामाणिकपणा आणि माणुसकीच्या हळदी कुंकवाने सजवायचा. उभाराल अशी गुढी यावर्षी तर ती फडकत राहील आसमंतात, सांगत गाथा तुमच्या यशा आणि कीर्तीची. या वर्षी उभारूया गुढी एका नवीन सुरुवातीची.
नमस्कार. आजपासून सुरू होणाऱ्या हिंदू नवीन वर्षाच्या तुम्हा सगळ्यांना खूप खूप शुभेच्छा. गुढीच्या उंचीप्रमाणे तुमच्या यशाची उंचीही दिवसेंदिवस यावर्षी वाढत जावो हीच देवाचरणी प्रार्थना. पुन्हा एकदा गुढीपाडव्याच्या तुम्हा सगळ्यांना खूप खूप शुभेच्छा.